नमस्कार मंडळी, आज मी इल्लय सड्यार. खूप दिवसांनी सड्यार इलोय. आंबे भरतो सध्या, तर आंबे जितके भरूचे आहेत ते भरून झाले काय घेऊन जाऊचे आहेत कुडा कुरिअर करूक, तर म्हणानच इल्लले सड्यार. तर वाटेत ना इकडे चाराचं झाडा, आम्ही त्याका आमच्या मालवणी भाषेत चारा म्हणतो, शुद्ध मराठीत चारोळे म्हणतो. तर तुमका ते चारोळे दाखवतोय. काळे काय झालेत, शाळेत असताना ना आम्ही हे चारोळे असे चोकून खाव आणि त्याच्यामधलो आतलो जो गर असता तो फोडून मस्त लागता, ड्रायफ्रूटमध्ये जो वापरतात तो तुमका दाखवते. काय आणलं रे?
करवंद तीन.
तीन करवंदा
होय.
<laughs> पिकली मरे दी माका. Thank you.
आंबट लागतले.
किती आंबट लागतं?
बारकी आहेत ना.
बारकी असली पण आंबट लागतं असं काय नाही.
होय, बारकी असली तर आंबट लागतली.
होय, तू खा बघूया.
होय होय होय, आंबट.
<laughs>
जर बारकी असली तर आंबटच लागतली. ही विचारा मा.
हम्म
आ
टाकू नको, ह्याच्या आतमध्ये गर असता,
खाऊया का?
ते सुकला आता. होय,
अरे फुटला.
हा बघा चारोळी, आणि ह्याच्या आतमध्ये ना असं केल्यानंतर ह्या ज्या असता ह्याच्या आतमध्ये गर असतं, ह्याका फोडूचं लागतं. दगडान आम्ही फोडू शाळेत असताना. असे खूप लागले, तुमका दाखवते.
कुठे आहेत हे?
हे बघ ह्या वाटेक, थांब थांब,
काय ह्या काहीतरी मिळाला.
हा हिताच सांगतोय मी तुका. आणखी काढ, तो बघ खराब नाही आता, तशीच असं टाकू नको रे.
खराब आहे.
हा बघ, ह्या बघ, दुसरा काढ, येता बघ, बाजू चॉकलेटी दिसतं आता.
खय खय ह्या.
हा आता काढ, टाकू नको. ताच चोक बघ, या तोंडात घाल, गोड लागतला बघ. होय मा, तुका ते खाऊकत ना. तर बघ कपडा आता बघ, कपडा रे का बघ, काढ आता माका दी आता. खय रे पडला, मग दिसला माका, दिसला. या बघा तर किती आहेत.
अरे कसा डोक्यावर डोक्यावरती असं पण त्या काढू नाही शकत नाही मी. थांब बघते येतं का.
थोडी येतं, थोडी येतं का दगडान?
चटणी बनवूया, सांबर चटणी. चटणी
<laughs>
इतक्या मारतो.
हे बघ रे, हय दोन दिसले.
हा होय होय.
हे बघ, हे दाखवते तुका, हे बघ, हे बघ, बघलं. चल
त्या बाहेरचा साल बीच आहे आणि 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 ह्याच्यातली बी आणि त्याच्या बीच्या आतमध्ये गर.
ह्या बघा, ह्या बघा, बघा, ह्या बघ, ही असं चारोळी.
माका दी माका दी.
थांब तर का बाहेर तरी येऊ नये, भयंकर नाजूक रे.
छु छुट छुटकुलो बाबू वा.
हे बघ, ह्यो असं चारोळीचो गर इतको नाजूक असता.
मी उडवत आहे.
आणि एक तुमका गोष्ट दाखवतोय लहानपणीचीच. ही बघा, ही बोंडा, ही कसली बोंडा तुमका माहिती आहे? थांबा दाखवते. ह्या बघा काय, मी आणि प्रसाद अजूनही ह्यांना खेळतो, म्हातारीचे खेळ. हे असे धरले आणि उडवले काय उडतात.
अरे अरे
माझ्यावर रे कितके पडले ते बघा. सर झाडा त्यांका बोंडा आयली आणि ही बोंडा उघडली काय ते असे पडान राहतात सबंध. हे बघा,
तेंका जमले. आम्ही असं आम्ही असं खेळ खेळ खेळायचो. हेंका हेंका आम्ही असं खेळ खेळायचो की हेंका फुक्यान उडवतो आणि जमीन जमिनीवर पडलो तर दुसरा घेऊन उडवतो.
जमिनीवर पडलो काय आउट.
जमिनी
तो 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 तो
ही बघा करवंदा.
अरे किती होत बघ,
काट्याची झाडं आहोत म्हणून सावध राहा घोडा.
घसाने लागली. दाखवते तुमका, थांबा. ही बघ डोंगराची काळी मैना. चला आता काढूया. हम्म बघा असं करायचं. अगदीच छोटा पान हल्लं याच्यात करवंद लावतली कितकेशी. असा करायचं मरे, अशी खयची काठी घ्यायची, त्याका अशी टोपायची, झालं द्रोण. ह्याच्यात ठेवायची, कळला? पण हे लहान झालं. बोंडू पडले काजीचे, हे तुझे रवलेत माझे आंब्याच्या भानगडीत.
ये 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 ओय आई तू खेळ नाहीये.
हो अजून वाट नाही. बघूया. वा चल धुवूया यांका, धुळो बस.
चल. ही आत ना अशी असतात.
कसलो लाल रंगा.
माझ्या बोटाकही लागलो.
ह्याच्यावर ना कोणी कसली फवारणी करूक ना हे पिकवच्यासाठी कसलं केमिकल वापरूक, एकदम नॅचरल.
नॅचरल
म्हणून असला काहीतरी खावं नाही रे प्रसाद.
बॉडी बनवूया, बॉडी बनवूया.
<laughs> कसा रे?
गुड.
चल. वेगवेगळ्या रंगाची करवंद असतात. काही पूर्ण हिरवी असतात, काही तांबडी जातात, काही चॉकलेटी रंगाची जातात.
कमी करू म्हणून नाही तर बाहेर उडतली.
हम्म, चल पुढे.
बिग.
बघा हे हापूस. आमच्याकडे आंबे उशिरा असतात, त्याच्यामुळे आम्ही आता अजून काढतो. नुकती नुकती काढू सुरुवात केली आहे. दोन तीनदाचे फक्त आंबे काढून पिकवून झाले आणि आम्ही गवतात घालतो. हे आंबे असे आत्ता आत्ता जून जातात. आमच्याकडे आंबे उशिरा असतात, त्याच्यामुळे मी आंबे विकूक उशिरा सुरू केले आहे. बरीच लोकं माका सांगतात की आंब्याचो सीझन तर संपत इलो, तर असं काय नाही हा. मी आतापर्यंत दोन तीन तास आंबे पाठवले. आमच्याकडे आंबे उशिरा असतात, तर त्याच्यामुळे ते नैसर्गिकरित्या गोड असतात आणि त्यांका पिकवच्यासाठी कुठल्याही केमिकलचा वापर करूची गरज नाही. आम्ही त्यांका गवतात घालतो काढून आणि ते व्यवस्थित पिकतात. तर मी साधारण वीस तीस टक्के उजाळलेले असे आंबे आता पाठवते कुरिअरने. तुका खयचो आंबा आवडता रे?
माका केसरचो आंबो आवडतो. माझ्या सगळ्यात आवडीचो आंबो केशर.
माका पायरी.
केशर माझो केशर केशर केशर.
पायरी पायरी. <laughs> चला.
लग्न असा चुकल्याचा.
उद्या खंय आसा?
मजा आली काय ग मम्मी?
हा.